एक वेड लागलं देवाचं, लहानपणापासून बालपणापासून देवाचं वेड लागलं. आता मुलांना मोबाईलचं वेड आहे, रात्रंदिवस डोक्यापाशी ते घेऊन बसतात खोके, त्यामुळे डोक्याचेही खोके झाले. प्रल्हादाला लहानपणापासून वेड लागलं आणि सतत भगवंताच्या भजनामध्ये रंगलेला प्रल्हाद. भज गोविंदम बालमुकुंदम परमानंदम हरे हरे.
हो भज गोविंदम
भज बालमुकुंदम परमानंदम हरे
हरे हरे. भज गोविंदम बालमुकुंदम परमानंदम हरे हरे. भज गोविंदम बालमुकुंदम परमानंदम हरे हरे.
परमानंदम हरे हरे. परमानंदम हरे हरे.
परमानंदम हरे हरे. परमानंदम हरे हरे.
परमानंदम हरे हरे. परमानंदम हरे हरे.
ओ परमानंदम हरे हरे. परमानंदम हरे हरे.
भज गोविंदम बालमुकुंदम परमानंदम
हरे हरे. भज गोविंदम बालमुकुंदम परमानंदम हरे हरे. परमानंदम हरे हरे. भज गोविंदम बालमुकुंदम परमानंदम हरे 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 हरे.
परमानंदम हरे हरे. परमानंदम हरे हरे. लहानपणापासून देवाचं वेड लागलं आणि देवाच्या रंगामध्ये असा रंगून गेला प्रल्हाद. सतत भगवंताचं भजन, नारायण नारायण. आणि तो हिरण्यकश्यपू म्हणतो देवाचं नाव घ्यायचं नाही, देवाचं नाव घ्यायचं नाही. मग नाव घेऊन येते देवाचे हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे, देवाचं नाव घ्यायचं नाही, देवाचं नाव घ्यायचं नाही. आणि प्रल्हाद ऐकत नाही. अशा वेळेला प्रल्हादाला मारण्याकरता आपण जर पाहिलं श्रीमद भागवतामध्ये भक्त प्रल्हादाचं चरित्र, तर प्रल्हादाला, भक्ताला, देवाची भक्ती करणाऱ्या बाळाला मारण्याकरता स्वतःचा बाप नाही नाही ते प्रयोग करतो, नाही नाही ते षडयंत्र केले, नाही नाही ते प्रयोग केले, विष दिलं, विष.
प्रल्हादाला मारण्याकरता विष दिलं, उन्मत्त हत्ती अंगावर सोडला, विषारी सर्प अंगावर सोडले, अन्न पाणी वर्ज्य करून मारून टाकण्याचा प्रयत्न केला. पण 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 जितने तारे गगन में उतने शत्रू होय. कबीर महाराज म्हणतात शत्रू किती? जितने तारे गगन में उतने शत्रू होय, पण कृपा करे का रघुराज बालन बाका होय. बर का, ज्याच्यावर कृपा देवाची आहे ना त्याचा कोणी केस वाकडा करू शकत नाही.
देवरा खेतया मारील कोण, देवरा खेतया मारील कोण,
देवरा केतया मारील कोण, देवरा केतया मारील कोण.
नमो रे काका हिंद श्रवण, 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 न जळे न बुडे नोये काही, न जळे न बुडे नोये का.
देव राखे तया मारील कोण. स्वतःचे वडील प्रल्हादाला, हा बाळ आहे, हे मूल आहे, ज्याला देवाचं वेड लागलं त्याला मारण्याकरता नाही नाही ते प्रयोग केले. शेवटी हताश झाला हिरण्यकश्यपू, हताश झाला. कारण ही अवस्था आहे परमार्थामध्ये आल्यानंतर, भगवंताच्या भजनामध्ये रंगल्यानंतर भगवंताच्या भजनामध्ये असणारी शक्ती आणि त्या नामामुळं अंगी आलेली अवस्था, त्यामुळं मारण्याकरता समोरचा नाही नाही ते प्रयोग करतो, पण अजिबात नाही. कोरोना आला त्या कठीण प्रसंगामध्ये जो त्या प्रसंगाचा सामना करतो. प्रल्हादावर तेच आलं, खूप संकट आले आणि शेवटी प्रल्हादाला मारण्याकरता नाही नाही ते प्रयोग केले, परंतु प्रल्हादाच्या भजनावर त्याचा परिणाम झाला नाही. सांगायचं तात्पर्य मला हे आहे की प्रल्हादानं देवाकरता बापाचा त्याग केला, देवाकरता बापाचा त्याग केला. प्रल्हादे जनक आणि बिभीषणानं भावाचा, बिभीषण आहे ना लंकेमध्ये राहणारा, ज्याची सोन्याची लंका आहे, 33 कोटी देव ज्याच्या बंदी खाण्यामध्ये आहे, 9 ग्रहाच्या ज्यानं आपल्या राजसिंहासनावर जाण्याकरता 9 ग्रहाच्या, आणि तो रावण काय लाचन केलं. बिभीषणानं खूप समजावून सांगितलं हे चांगलं नाहीये, खूप समजावून सांगितलं भावानं. आणि तो असणारा रावण सुद्धा साधा नाहीये, तो सुद्धा शिवभक्त आहे, तो शिवभक्त आहे, शिवाची भक्ती करणारा तो आहे.
आणि असा असणारा रावण सीतेचं हरण ज्या वेळेला केलं, बिभीषणानं समजावून सांगितलं, ऐकलं नाही. शेवटी भर दरबारामध्ये रावणानं बिभीषणाच्या कमरात लात मारली. मग आता ऐकत नाही म्हणून बिभीषणानं देवाकरता भावाचा त्याग केला. त्यागच करावा लागतो देवाकरता. प्रल्हादानं केला, बिभीषणानं केला, भरतानं केला. 14 वर्षाचा वनवास रामाला आणि भरताला अयोध्येचं राज्य, आणि भरतच तिथं नाही, भरत मामाच्या गावाला गेला. 14 वर्षाच्या वनवासाला प्रभू रामचंद्र निघून गेले. भरताला कळालं, भरत ज्या वेळेला आला अयोध्या सुनसुनाट आहे. अशा वेळेला भरतानं आईला विचारलं, कैकेयीला. कैकेयीने सांगितलं, तुला तुझ्या वडिलांना राज्य दिलं आणि प्रभू रामचंद्राला, रामाला 14 वर्षाचा वनवास. हे शब्द ऐकल्याबरोबर नाही ते अपशब्द प्रयोग या ठिकाणी आणि भरताना मातोश्रीच्या बद्दल केले. आणि अशा वेळेला देवाकरता भरताना आईचा त्याग केला. प्रल्हादे जनक, बिभीषणे बंधू आणि राज्य माता निंदू भरते केली. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सांगायचं तात्पर्य हे आहे की देवाकरता जो त्याग करतो, देवाकरता जो समर्पित झालेला आहे, वृंदावनामध्ये असणाऱ्या ज्या गोपी आहे, सर्वस्व समर्पित आहे देवाला. देवानं वेणू वाजवावा, देवानं वेणू एका वेळेला वाजवला वृंदावनामध्ये, वेणू वाजवला आणि वेणू वाजवल्याबरोबरच निघाल्या गोपी. चला ग बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला ग बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू,
चला ग बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला ग बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू,
चला ग बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला ग बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू,
चला ग बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला ग बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू.
नंदाचा बाळ येणे केला नवलावो,
नंदाचा बाळ येणे केला नवलावो,
नंदाचा बाळ येणे केला नवलावो,
नंदाचा बाळ येणे केला नवलावो.
चला ग बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला ग बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू,
चला ग बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, वृंदावनी रास क्रीडा पाहू, रास क्रीडा
गोपी ज्या वेळेला वृंदावनामध्ये आल्या, भगवंतानं त्यांना पुन्हा घरी जाण्याकरता सांगितलं. परंतु असणाऱ्या गोपी म्हणतात, कृष्णा, आतापर्यंत हाडामासाच्या पतीबरोबर आम्ही रमलो, आजपर्यंत नाही कळालं आम्हाला, परंतु आज खरा पती आम्हाला प्राप्त झालेला आहे, त्यामुळं आम्ही परत नाही जाणार. देवाकरता ज्यांनी संसाराचा त्याग केला, चिरे चोळिया त्या धुता विसरते, ऊर्ध्व लक्ष लागले कृष्णमूर्ती, कोणा नाटवे कोण कुळयाते, झाल्या तटस्थ सकळ नेत्रपाती हो, दंत धावनाचा मुखा माझी हात, वाद्य वाजती नायके जन्मात, करी श्रवण श्री कृष्ण वेणुगीत, स्वामी तुकयाचा पूर्वी मनोरथ ओ. ज्यांनी सर्वस्व भगवंताला समर्पित केलेलं आहे, नवे नवे ज्या देवा करता रुदन करतात, देवा करता जो रडतो त्याचं रडणं सुद्धा गीत होतं. विठ्ठल विठ्ठल. गोपींनी सर्वस्व देवाला समर्पित केलं, सर्वस्वाचा त्याग केला, देवाकरता केला. मीराबाईला सुद्धा बापानं विष देऊनच मारण्याचा प्रयत्न केला ना. विष का प्याला राजाजीने भेजा, मीराबाई हसत हसत ते विष पान करते आणि देवाचं भजन करते. पग घुंगरू बांध मीरा नाची रे, मैं तो अपने नारायण की. ती म्हणते मी देवाची झाले. मेरे तो गिरिधर गोपाल दूसरो न कोई, जाके शीर मोर मुकुट, जाके शीर मोर मुकुट, मेरो पति सोये, मेरे तो गिरिधर गोपाल दुसरो न. अशा वेळेला स्वतःचा बाप मीराबाईला विष देऊन मारण्याचा प्रयत्न करतो. लोकांनी वेड्यात काढलं, लोक कहे मीरा हो गई बावरी, बाप कहे कुल नासी रे. मीराबाईला मारण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न मात्र सफल झाला नाही, कारण ही परमार्थामध्ये परिपूर्ण परिपक्व झालेली अवस्था आहे. आणि त्या अवस्थेमुळं जी काही संकट या भक्तावर ज्या वेळेला येतात, तर ती संकट पीडा देऊ शकत नाही. जगद्गुरु तुकाराम महाराजांचं जीवनही तसंच होतं. लहानपणापासून जगद्गुरु तुकाराम महाराजांना असंच परमार्थाचं वेड लागलं. लोक जगद्गुरु तुकाराम महाराजांना त्यावेळेला असं म्हणायचे, तुका वेडा, तुका वेडा अविचार करी बडबड फार. पण बडबड करणारे जगद्गुरु तुकाराम महाराज एका वेळेला नामदेव महाराज आणि पांडुरंग स्वप्नात आले. नामदेवे केले स्वप्ना माझे जागे, सवे पांडुरंगे येऊनिया. हा सांगितले काम करावे कवित्व, वाहुगे निमित्त बोलू नये. आता बडबड करायची नाही, आता बोलायचं असेल तर फक्त माझ्याबद्दल. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी या पारमार्थिक क्षेत्रामध्ये परिपक्व अवस्था प्राप्त व्हावी याकरता भंडारा डोंगर, भामचंद्र डोंगर, घोराडा डोंगर, अखंड भगवंताचं भजन. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे,
हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
हात वर करा, हात वर, हात वर करून टाळी वाजवायची.
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे
हरे कृष्ण हरे कृष्ण
कृष्ण कृष्ण हरे
हरे राम हरे राम राम राम
हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हे भजन केलं, हे भजन स्वतः जगद्गुरु तुकाराम महाराजांनी केलं. आणि हे भजन केल्यानंतर महाराज म्हणतात आम्ही अगोदर कसे होतो आणि या भजनामुळं कसे झालो, कशी अवस्था झाली, त्याचं वर्णन केलं अभंगाच्या प्रथम चरणामध्ये.
पिकलिया कडूपण गेले, पिकलिया कडूपण गेले, पिकलिया कडूपण गेले, पिकलिया कडूपण गेले, पिकलिया गेले, कडूपण गेले, पिकलिया गेले, कडूपण गेले, पिकलिया कडूपण गेले, पिकलिया कडूपण गेले.
जगद्गुरु तुकाराम महाराज तुम्हाला आम्हाला सोप्या भाषेमध्ये परमार्थ शिकवतात. हे संतच आहे. साधू संतांनी अति अवघड भाषेमध्ये समाजाला परमार्थ नाही शिकवला, म्हणून तर त्यांचं नाव आहे जगद्गुरु तुकाराम महाराज. माऊली ज्ञानेश्वर महाराज यांनी सोप्या भाषेमध्ये समाजाला देवाकडं जाण्याचा मार्ग दाखवला. नामसंकीर्तन साधन पैसो जळतील पापे जन्मांतरी.
सोपी. जन्मांतरीसी.
महाराज म्हणतात हे करा, आम्ही हे केलं तुम्ही हे करा, आम्ही बिघडलो तुम्ही बी
घडाना. घडाना.
आम्ही बिघडलो, आम्ही बी घडलो, तुम्ही बी
घडाना.
जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात करा हे करा, आम्ही हे केलं त्यामुळं आम्ही कसे होतो आणि कसे झालो याकरता दृष्टांत दिला अभंगामध्ये. महाराज म्हणतात की तुरीच्या शेतामध्ये, तुरीचं शेत, शेंदड कुठं येतं? शेंदड माहिती आहे का? पण शेंदड सगळ्याला माहिती आहे. शेंदड शेंदड. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात शेंदडामध्ये दोन भाग पडतात. पहिल्या वर्गामध्ये पहिल्या वेळेचं शेंदड आणि तेच शेंदड ज्या वेळेला परिपक्व होतं तर त्या वेळेला त्याची एक अवस्था, म्हणजे पहिली एक अवस्था आणि दुसरी एक अवस्था. पण पहिल्या अवस्थेमध्ये सुद्धा तीन प्रकारचे दोष आहे त्याच्यामध्ये. शेंदडामध्ये, शेंदड आहे ना, शेंदडच आहे, वेलाला येतं ते शेंदडच आहे, पण पहिल्या असणाऱ्या अवस्थेमध्ये तीन दोष आहे आणि त्यानंतर परिपक्व अवस्था त्याची पूर्ण झाली तर त्या शेंदडामध्ये तीन गुण येतात. आता शेंदड आणि पहिले दोष, आता शेंदड आहे, शेंदड सांगा सरळ सरळ याच्यामध्ये या, म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराज दृष्टांत देतात. तो दृष्टांत म्हणजे आलं मुखाला आणि लगेच लिहून टाकलं असं नाही येते.